नमस्कार सर्वांना आणि शुभ संध्याकाळ. तर आत्ता वाजले साडेसहा. तर चालले माझ्या भाऊजाईचा वाढदिवस आहे. बारक्या त्या दिवशी भावा ज्या भावाचा वाढदिवस होता ना, तर त्याच्या बायकोचा वाढदिवस आहे आज. तर एक दिवसाचा गॅप येत येत असं वाढदिवस, जानेवारीत भरपूर वाढदिवस असतात आमचे. तर आणखीन यशचा पण आहे आणि यशचाच एंडिंगला असतो या महिन्याच्या. तर आणि बार त्याच त्याच भाऊजाच्या मुलाचा म्हणजे माझ्या भाच्याचा बारकं भाव बघितला असेल तुम्ही त्या दिवशी आलता, तर त्याचं बोरनान आहे, म्हणजे ते काहीतरी आंघोळ घालतात ना लाह्यांनी ह्यांनी, तर ते पण आहे. तर <clears throat> आवरलंय आमचं आमचं म्हणजे माझं आवरले, दाजी आवरते तर. आणि पोरं मगाशीच गेली आणि केक पण आणला होता भैयानी. तर मी केक सांगितलं होता आणायला, त्यांना म्हणलं केक नका आणू, केक आणणार आहे म्हणजे भावाला त्यांना सांगितलं. आणि बारक्याला कपडे पण आणायची होती, आमच्या याला म्हणलं होतं कपडे तू घेऊन ये, मी पैसे देते. तर आमच्या आई म्हणली तुझ्या हिशोबाने घे म्हणली. आणि आमच्या त्या दुसऱ्या वहिनींनी कपड्याला पैसे पण दिले त्या भावाच्या मुलाला, म्हणजे याला कपडे आणा म्हणून. तर म्हणली दोन दोन नको, तर तुझ्या ह्याने घे म्हणली. त्याच्यामुळं मग नाही कपडे आणले तिने. तर चला आता चाललोय. आवरले. माझी साडी कशी वाटते? तर ही मी दोन तीन वेळा घातलेली साडी, भैयाच्या वाढदिवसाला पण घातली आम्ही हॉटेलवर गेलतो ना बड्डे साजरी करा तेव्हा घातली होती. आणि गेल्या वर्षी हळदी कुंकू केलं तर तेव्हा एक घातली होती. तर ही साडी माझ्या आईने घेतलेली आहे रक्षाबंधनला, दोन वर्ष झाले घेतलेली. कशी वाटते का? तर चला भेटू आता बोरीबेलमध्ये. दाजींचं झालंय आवरायचं, कुलपही लावते आणि येणार आहे संध्याकाळी. तर तुम्ही म्हणता कपाळाला नाही लावलं, तर आम्हाला सुतक आहे, तर उद्या भेटणार आहे. <laughs> नाही तर म्हणता एवढं आवरलं कपाळाला नाही लावलं, तर सुतक असल्यावर लावत नाहीत. तर उद्या सुतक भेटणार आहे, त्याच्यामुळे आज कपाळाला नाही लावलं. तर चला आलो आम्ही आता इकडं. बड्डे गर्लची चाललेत भांडी, काहीचा वाढदिवस आहे आमच्या काजलला वाढदिवस शुभेच्छा द्या. इकडं वहिनी पण भांडी घासू लागतात. होय, वास तर सुटलाय बिर्याणीचा. बिर्याणी झाली होय? हा दाखव दाखव चको. हो का ए भाजलं का? हा दिसते का? का बिर्याणी शिजते आणखीन. चला आमच्या याचं काय चाललंय दाखवते घरात. का पोरं पुढं आले तर का परी, आमची परी थांब बघू. पट्ट्या केल्या तुला, मग काय वाटतंय दाखव. काढून ठेवले होते ना का तिला होत्या पट्ट्या काढून ठेवले. दिदू शाळेचा ड्रेस आहे काय दिदू हा? होय, का आमच्या याचं काय चाललंय काय माहिती. तिथं आमचं बाळ झोपलंय. कृष्णाचं आणलंय तुला, नंतर घा नंतर घालायचं नंतर.
मेकअप केलाय, मेकअप केलाय.
चला नंतर दाखवतो तुम्हाला वाढदिवसाच्या टायमाला संपूर्ण व्हिडिओ बघा. ए भैया मीठ दे भैया यसला. जेवायला इथंच बसलो आम्ही, पातेल्यापाशीच बसलोय. आणखीन टाइम आहे बड्डेला, पण बसलो जेवायला कारण बड्डे पोराचा कार्यक्रम झाला की आपल्याला जायला,
जास्त टाका मीठ.
परत कार्यक्रमाला उशीर होईल, जेवायला पण उशीर होईल, म्हणून आम्ही जेवायला बसलोय. तर इथं वहिनी वाढत्यात. तर या जेवायला का बिर्याणी. पोर नानाची तयारी चालली, बड्डे नंतर करायचं चाललं नियोजन, कारण पोरं झोपीला आल्यात. इकडे बघ तू, तरी भाजीची मुलगी आहे, हिचं पण बोर नाहण आहे. काय खाती?
बासुरी. शिवा तिला बांधलं नाही ती.
ही तिची मम्मी इकडे बघ.
ए धर की ह्याला आहे तिथं ठेवू दाखवायला.
ए उठ उठ तिला शिवणे उठ.
ठेवू की शिवाने.
लाहाय ठेवा. हा
अहो हे तर रग टाकू दे की.
त्याच्या खाली काहीतरी हातरा.
अगं
तर हे आजीबाई येत, हे आजी इकडे एक आजीबाई आणि इकडे पणजीबाई आहे का, ही पणजी अक्का साहेब येते आमच्या अक्का साहेबांचं नाव आहे इथं का.
डबल कर. हा, टाक.
अका हे आमच्या मावशीचं नाव टाकलं इथं घरावर.
हा, बघ.
चला दुसरं बाळ नाही आलं, दादा नाही आला.
दादा नंतर परत.
चला आणखीन एक आहे भावाच्या मुलाचं, त्याला पण आणत्यात. हे चालले आणखीन. रडते का?
एखादा फोटो काढला का नाही लाव. असं बस की शिवानी ते. ए अगं चला की पटापटा.
काय चाललंय का?
ए ये. काय?
परी परी. मामी.
काय हो?
अरे
कुठं माझं त्या ह्याच्यात काढायचं होतं फोटो मधनं. तुला किती वेळा सांगितलं?
तुम्हाला दिसना तुम्हाला दिसना.
हं? काय दिसतंय की?
तिला लय खाते आले.
काय?
आम्ही ते ब- ते नाही घेतो. सांगितलं तुम्ही आता.
तुला बस की.
तो पोरगी खाते इकडे डोक्यात काढली या. फोटो काढते सगळे चांगलं.
आणि हा इकडे बघ. हा ओके.
आमचं काढा किती दोघी जणी.
फोटो.
व्हिडिओ मध्ये थोडं व्हिडिओ मध्ये.
आपल्या बाया किती बाय बाय हळदी कुंकू रविवारी करायचंय.
ओके.
प्रत्येकाने शंभर शंभर रुपये द्या, म्हणजे वाण बिन आणता येईल.
वाण आणायचा, नाश्ता बिष्टा थोडा ठेवायचा आपल्याला बायांना. समोसा नाही तर वडापाव.
सांगितले सकाळी आत्याला मी सांगितले.
चांगलं असतं केलेलं. आम्ही दरवर्षी करतो. एखाद्या वर्षी करतो.
ती त्या दिवशी मला म्हणली होती, ताई मला आपण करू.
परी.
रविवारचं करू संध्याकाळचं, म्हणजे कसं संध्याकाळचं आपण सकाळ सकाळ कामाला जातात ना.
सकाळी नाही, चार पाच वाजता ठेवायचं.
हा, चार पाच वाजता. असतं पान सुपारी सकाळ सकाळ सुपारी
टाइम नसतो त्यांना काय.
अहो व्हिडिओ चाललाय. तुमचा मोबाईल की मला जरा.
काजल, आज तोंड करू मग तिकडे तोंड करू नको.
इकडे इकडे तर काय, आणि तुम्ही इकडे बघा.
शिवानी बसली तसं.
इकडे बघ फक्त व्हिडिओ बरोबर इकडे बघ, काळजी काढ.
आणि तिथं नका बसू, तिथं बायको बस इथं. बस इथं, तिथं बायको. बस.
बघ पुढं. बस. हे कोण काय
धर काढ.
इकडे बघा, इकडे बघा.
दोन नंबर.
वहिनी इकडे बघा.
दोन नंबर. हा. ती नाही करत, वरचं केलं आधी ती.
दादा, दादा, इकडे इकडे बघायला काजल फोटो घेऊ दे थंबनेलला. दादा इकडे बघ, इकडे बघ. अरे इकडे बघ.
दादू रे.
दिदू इकडे बघ.
तिसरा करते का थोडं?
शिवानी गेल्या वर्षी किती बारीक होती का तिथून?
वहिनी परूच्या हातावर डोक्यावर टाकावं असं आहे वरनं असं फोटो काढते. नाही नाही, वर उभा राहून असा फोटो काढायचा मला. हा वाता वरनं वरनं घ्या, वर घ्या.
पिसारा एका साईडला
त्यांनी आपलं नवरदेवासारखं बांधले.
बाशिंग. बाशिंग बांधल्यावानी ना?
ए लाय खाईन काजल त्यो.
बरोबर बघ तिकडे इकडे.
होय परी हो.
वर बघ, वर बघ, वर बघ.
कॉमेडी नाही टाकला व्हिडिओ. लाईट वाढव थोडी.
वर बघा, वर बघा, वर बघा.
ते चिंटू बघा नाही ना. बघा नाही देऊ टाक. अयो.
हो, या इकडं.
या की जरा मग हे
बार बार दिन आए तुम जियो हजारों साल, हे मेरी हे आरज़ू, happy birthday to you aunty.
सलोनी चको आहे तर चको चको इथं जर मला दोन मिनिटं केक करू बंद नको करू.
थोडा थोडा घ्या सगळ्यांनी चारा. या परत.
ए, हात नाही घालायचा, हात नाही घालायचा.
तिला पहिलं खायचं यार.
माग माग मामाला लेट आलं.
तिला मारलं काय बरं का ती घास केला असा अंगाला त्या.
जरा तुम्हाला चारायचं का?
करू का बंद?
काय नाही, उभी राहतो आता.
आलो घरी नऊ वाजलेत. गारला गार आता थोडं कमी झाले, पण जर्किनी घातले होते आम्ही. जेवण हे अगोदरच केलं पंटेच्या अगोदरच. आता अगोदर हातरून टाकून दिलं.